E कृपया सर्व मुलांना संगीत म्हणजे आता जे मिळाले शिदोरी <च्चारी> आहे आणि काल्याचा प्रसंग असा असतो की जेव्हा जे वळणाचा तुम्ही नेहमी ऐकता आणि आता आता काय खेळण्याचे सुख खांदे बाहेर मोठे मुलं काय खेळण्याचे सुख आता म्हणजे खेळ म्हणून टाकायला भूक लागलेली आहे म्हणून सर्वांना विनंती आहे की तुमच्या कृपा आशीर्वादाने सर्वांच्या सहकार्यातून आज सप्ताह होत असते झाला पाहिजे होणार आहे तुम्ही सर्वांच्या